नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कैलास सावंत गोतडीकर सह रिल्सस्टार अमिषा पुणेकर तमाशाचे मॅनेजर अनिल शिंदे यांचा सत्कार. सातारा फलटण तालुक्यातील काळज तमाशा केंद्र येथे कैलास सावंत गोतडीकर सह रिल्सस्टार अमिषा पुणेकर यांच्या हस्ते मॅनेजर अनिल शिंदे यांचा सत्कार करण्यात आला असून शिंदे हे 16 वर्षापासून तमाशा क्षेत्रात मॅनेजर पदावर उत्कृष्टपणे काम करत असल्याने सन 2025 या वर्षी चैत्र महिन्यात हे कैलास सावंत गोतडीकर सह रील स्टार अमिषा पुणेकर यांच्या लोकनाट्य तमाशा मंडळामध्ये काम करत असताना त्यांनी या पार्टीची बुकिंग हाऊसफुल केल्याबद्दल पार्टीचे मालक कैलास सावंत गोतडीकर सह रील स्टार अमिषा पुणेकर यांनी त्यांचा शाल, फुल पोशाख व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मॅनेजर पोपट बेंगारे, धनाजी लवळे, मॅनेजर भाऊसाहेब पाटील जाधव जालना, बाळासाहेब विरळेकर, सचिन तुपे, अविनाश पवार आदी मॅनेजर मंडळींनी त्यांना शुभेच्छा दिल्या व कैलास सावंत गोतडीकर यांनी काळज केंद्रावरील सर्व मॅनेजर मंडळींना आनंदाने मटण व शाकाहारीची जेवण पार्टी दिली, अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना अनिल शिंदे यांनी दिली आहे. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्णा भाऊसाहेब पाटील जाधव, फलटण.
नमस्कार. आम्ही माननीय कैलास सावंत गोतोंडीकर सोबत अमिषा पुणेकर लोकनाट्य तमाशा मंडळाच्या बुकिंग ऑफिसमध्ये आहे आणि या तमाशा मंडळाचे चालक कैलासजी सावंत यांच्याबरोबर आपण काही चर्चा करणार आहोत. सावंत साहेब, यावर्षी आपल्याला सीजन जो आहे तमाशाचा 2025 साल, तो आपल्याला समाधानकारक झाला आहे का?
अतिशय समाधानकारक झालं.
आणि आपल्याला मॅनेजरकडून काय सहकार्य मिळालं?
भरपूर मॅनेजर कोण सहकार्य मिळालेलं आहे.
बर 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 आपलं बुकिंग झालं व्यवस्थित?
आपलं पूर्ण बुकिंग झालेलं आहे, पूर्ण महिना आपला फुल झालेला आहे.
आता आणि त्याच्यानंतर जे आहे आपलं आता इथून पुढं काय, आज पौर्णिमा आहे आणि इथून पुढचा जो प्रवास आहे आपला तो अगदी व्यवस्थितपणे आपण पार पाडणार आहात.
व्यवस्थित.
कार्यक्रमाची कुठली गावची तक्रार नाही?
अजिबात तक्रार.
कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये आपले क्लिअर होतात?
क्लिअर होतं.
व्यवस्थित.
व्यवस्थित.
गावाकडून हवा मिळते.
वा वा मिळते.
हे आहेत आपले शिंदे मॅनेजर, या कंपनीचे हे मॅनेजर आहेत आणि आपले गोतोंडीकर मालक जे आहेत, तमाशा फड मालक, यांनी यांचा आज श्रीफळ आणि फुलगुच्छ देऊन त्यांचा जो आहे तो सत्कार या ठिकाणी केलेला आहे की शिंदे मॅनेजर यांनी अतिशय उत्कृष्टपणे मॅनेजमेंटची त्यांची जी जबाबदारी आहे ते उत्कृष्टपणे पार पाडलेली आहे. त्याच्याबद्दल कलापंढरीच्या वतीनं आणि या तमाशा मंडळाच्या सर्व मॅनेजरच्या वतीनं श्रीयुत कैलासजी गोतोंडीकर आणि श्रीयुत शिंदे मॅनेजर यांचं या ठिकाणी कलापंढरीतर्फे हार्दिक हार्दिक असं स्वागत होत आहे. धन्यवाद.
आहे. SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.